श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, शत्रुपीडा खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. आताचं कलियुग आहे, कोण कोणता कधी शत्रू होईल याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. अगदी एका घरात राहणारे सुद्धा आपले एकमेकांचे शत्रू असू शकतात आणि आपल्याला माहितीही नसतं की बाबा रे हा माझा शत्रू आहे का. तर आपण एका घरात राहतो, एका नातेसंबंधाचे आहोत, एका रक्ताचे आहोत म्हणल्यावरती हे आपले शत्रू असू शकणार नाही. आपण म्हणतो ना, एक वेळ बाहेरचा शत्रू परवडला परंतु घरातला शत्रू परवडत नाही का? तर आपल्याला विश्वास बसत नाही पटकन की माझाच रक्तनात्याचा, माझ्याच घरातला व्यक्ती माझ्याबद्दल असं वागू शकेल का? तर हो, हे खरं आहे. शत्रू कोणता आहे हे माहिती असो, शत्रू कोणता नाही हे माहिती नसो, काही हरकत नाही, तरीही जो उपाय सांगणार आहे हा उपाय करायचा. आता आपल्याला शत्रू पीडा आहे, आपल्याला शत्रू त्रास देत आहे, हे कशावरून ओळखायचं? तर हे ओळखण्याचीही कारणं सांगते. पहा, कालपर्यंत आपलं खूप सुखा समाधानात चालू होतं. आपण कालपर्यंत असं म्हणत होतो, अरे वा माझं खरंच किती छान चालू आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये खरंच खूप किती खुश आहे, मला खरंच माझ्या संसाराला किंवा माझ्या उद्योगधंद्याला, माझ्या नोकरी व्यवसायाला कधीच कुणाची नजर लागू नये असं आपण म्हणत असतो. आणि आज अचानकपणे उद्योग व्यवसायामध्ये, नोकरी धंद्यामध्ये चढ उतार दिसतात किंवा घरामध्ये तणावाचं वातावरण आपल्याला दिसतं, कंटिन्यू वादविवाद, कलह तयार होताना दिसतात किंवा अनेक घरांमध्ये तर असं होतं की करते धरते जे पुरुष आहेत किंवा मुलं आहेत ती नको त्या व्यसनाच्या अधीन जाताना दिसतात. तर हे सर्व घडतं शत्रू पीडा लागल्यामुळं. तर ही शत्रू पीडा दूर करण्यासाठीच आजचा उपाय सांगणार आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाल्या वाचून राहणार नाही. तर सर्वात प्रथम जर सांगायचं म्हटलं तर उपाय कधी करायचा? हा जो उपाय आहे हा शनिवारी करायचा आहे. शनिवारी सायंकाळी सूर्यास्त झाल्याच्या नंतरनं, म्हणजे सूर्य मावळल्याच्या नंतरनं 6च्या नंतरनं तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपायासाठी उपाय घरातील कोणीही <coughs> उपाय घरातील कोणीही करता पुरुष करती महिला कोणीही करू शकतं, काही हरकत नाही. साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. आता आपल्या सर्वांना बिबवे माहिती आहे, काहींना नसतील माहिती का काळ्या रंगाचे बिबवे असतात. काही ठिकाणी बिबवट्या असं म्हटलं जातं, काही ठिकाणी बिबट्या असं सुद्धा म्हटलं जातं, बिबट्या पण म्हणतात. आता तुम्हाला बिबट्या म्हणजे वाघ नाही, तर बिबवट्या असं पण म्हटलं जातं, आमच्याकडे बिबवा म्हटलं जातं. हे जे बिबवे आहेत, काळे बिबवे तुम्हाला 7 लागणार आहेत. फक्त बिबवे घेताना त्याला कुठे बीड वगैरे नाही, काही नाही असे पाहून घ्या. 7 बिबवे हे कुठे भेटतील तर पहा, जे आयुर्वेदिक दुकानं आहे, जिथे आयुर्वेदिक साहित्य सगळं भेटतं किंवा पूजेचं साहित्य भेटतं, अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे बिबवे भेटून जातील.
तर 7 बिबवे लागणार आहे, 7 चिंचोके लागणार आहे. चिंचोके, चिंचेच्या आतमधली जी बी आहे त्याला चिंचोके म्हणतात. तर 7 चिंचोके लागणार आहे आणि लागणार आहे एक छोटासा काळ्या रंगाचा कपडा किंवा काळ्या रंगाची एक पोटली, कापडी पोटली. आणि त्यानंतर ना तुम्हाला लागणार आहे एक लिंबू. लिंबू पूर्ण पिकलेला घेऊ नये किंवा पूर्ण कच्चाही घेऊ नये, अर्धा कच्चा पिक्का जो असतो, पाडी लिंबू आपण म्हणतो, तर तो लिंबू तुम्हाला एक घ्यायचा आहे. फ्रेश लिंबू असावा, शनिवारच्या दिवशीच आणायचा आहे. आणि एक लागणार आहे तार, तार लागणार आहे किंवा धारदार खिळा, चूक किंवा सुई जरी घेतली तरीही चालेल, परंतु मोठी असावी, चांगली मोठी असावी. अशी तुम्हाला धारदार एक तार किंवा धारदार खिळा, चूक वगैरे घेतली तरी चालेल. हे सर्व साहित्य लागणार आहे. हे सर्व साहित्य घेऊन स्वच्छ हातपाय वगैरे धुवून तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशा जी आहे तेथे तुम्हाला बसायचं आहे. दक्षिण दिशेला एक आसन टाका, त्यावरती बसा. ह्या सर्व साहित्यावरती थोडंसं गंगाजल, गोमूत्र वगैरे जे काही असेल ते शिंपडून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, जे तुम्ही लिंबू घेतलेला आहे, त्या लिंबाला तुम्हाला जी तार किंवा जी धारदार वस्तू तुम्ही घेतलेली आहे म्हणजे खिळा, चूक वगैरे, ती चूक हे सगळं सोबत घ्यायचं. त्यानंतर ना एक मार्कर पेन घ्यायचा, काळ्या रंगाचा मार्कर घ्या किंवा काळ्या रंगाचा स्केच पेन जरी घेतला तरीही चालेल. तर तो पेन घ्यायचा आहे तुम्हाला. पेन घेऊन जो शत्रू तुम्हाला त्रास देतो, समजा तुम्हाला शत्रू माहिती आहे कोण आहे, तुमच्या घरातला आहे, आजूबाजूचा आहे, फ्रेंड सर्कलमध्ये आहे, जर तुम्हाला तो शत्रू माहिती असेल, शत्रूचं नाव जर माहिती असेल तर तुम्हाला त्या लिंबावरती त्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. जो शत्रू तुम्हाला त्रास देतो, ज्या शत्रूविषयी तुम्हाला असं वाटतं की बाबा रे हाच व्यक्ती मला त्रास देतो, ह्याच व्यक्तीमुळे मला होते, असं जर ठाम विश्वास असेल तर त्या व्यक्तीचं नाव लिहा. तर तुम्हाला कोणता शत्रू त्रास देतो हे माहितीच नाही, त्या शत्रूचं नावच माहिती नाही, शत्रू गुप्त आहे असं थोडक्यात धरा, तर त्या व्यक्तीचं नाव माहिती नाही तर त्या लिंबावरती फक्त शत्रू असं लिहायचं. काय लिहायचं? फक्त शत्रू एवढंच लिहायचं. हे लिहायचं. हे लिहिल्याच्या नंतर ना जी तार घेतलेली आहे ती तार तुम्हाला वरच्या साईडने, लिंबू कसं असतं खालून दांड्याची साईड असते आणि वरून असं हे असतं, तर जिथून दांडा जिथून आपण तोडतो तर त्या साईडने तुम्हाला त्यामध्ये ती धारदार जे काही तुम्ही घेतलेलं आहे सुई म्हणा किंवा तार, ती खोचायची आहे आणि टोचायची आहे त्याला. आणि ती इथपर्यंत टोचायची, इथपर्यंत खोचायची की ह्या साईडची त्या साईडला निघेपर्यंत, म्हणजे पूर्ण इकडच्या बाजूने तिकडच्या साईडला ती चूक किंवा तार निघाली पाहिजे, इथपर्यंत ते त्यामध्ये घुसवायची. घुसवल्याच्या नंतर काय करायचं, हे हातामध्ये घ्यायचं, हे लिंबू तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. उजव्या हातामध्ये घेऊन फक्त म्हणायचं की आजपासून माझा शत्रू पूर्णपणे नष्ट होणार आहे, माझा शत्रू माझ्यापासून खूप दूर जाणार आहे, माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा ही कायमची संपणार आहे, माझ्या आयुष्यात शत्रू नावाला श सुद्धा उरणार नाही, माझ्या आयुष्यातील शत्रू कायमचा माझ्यापासून दूर जाणार आहे, कायमचा संपणार आहे. संपणार म्हणजे मरणार का हो? नाही, असं नाही. शत्रू संपणे म्हणजे काय, तर आपल्या रस्त्यामध्ये जे काही तो पेरत आहे किंवा ज्या काही समस्या आणत आहे त्या समस्या तो नाही आणणार, आपल्यापासून 4 नाही 10 हात लांब जाणार, आपल्या नादालाही लागणार नाही. याला म्हणतात शत्रुपीडा संपवणे किंवा आपल्यापासून त्याने खूप दूर जाणे.
याला म्हणतात शत्रू संपवणे. शत्रू मरणे म्हणजे शत्रुपीडा संपणे असं नसतं. आणि आपण कोणत्याही वाईट इंटेन्शन ठेवून आपण हा उपाय करत नाही. फक्त आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, दुःख आहे ते दूर व्हावेत म्हणून आपण हा उपाय करत आहोत. तर एवढं बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते लिंबू घ्यायचं, तुमचा जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, पायामध्ये चप्पल घालायची किंवा शूज घालायचे आणि ते लिंबू आडवं ठेवायचं. आडवं ठेवून जोरात त्या लिंबावरती आपल्या पायाची जी टाच आहे त्या टाचने दाबायचं. त्या लिंबातून थोडासा रस बाहेर आला पाहिजे, रस बाहेर आला पाहिजे, लिंबू थोडंसं का होईना फुटलं पाहिजे, एवढंच करायचं. हे लिंबू फुटल्याच्या नंतर त्यातून रस बाहेर आल्याच्या नंतर ते लिंबू उचलायचं. तुमच्या घराच्या बाहेर आजूबाजूला जिथे मोकळी जागा आहे, जिथे कोणीही म्हणजे शक्यतो येत नाही, मोकळं मैदान वगैरे आहे, गार्डन वगैरे आहे, अशा ठिकाणी जायचं. आणि कुणाच्या घरावर नाही, कुठं नाही कुठं नाही, जी मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेत दक्षिण दिशेला हे लिंबू जोरात हाताला हेलकावा देऊन फेकून द्यायचं. जोरात टाकून द्यायचं नाही, जोरात हाताला हेलकावा देऊन दक्षिण दिशेला ते लिंबू फेकून द्यायचं. फेकून दिल्याच्या नंतर ना घरी यायचं. घरी आले का जातानाच एक जग वगैरे किंवा बकेट भरून पाणी घराच्या बाहेर किंवा पार्किंगमध्ये वगैरे ठेवा आणि तिथेच हातपाय खाली धुवायचे आणि नंतर ना घरामध्ये जायचं. घरात गेले की कोणावर बोलायचं नाही, काही नाही काही नाही, मागं वळून सुद्धा पाहायचं नाही, डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे, चूळ वगैरे भरायची. त्यानंतर तुमचे त्यानंतर ना राहिलेली जी काही पूजा आहे ती करण्यासाठी, म्हणजे जे काही आपला उपाय आहे तो करण्यासाठी पुन्हा ज्या जागेवरती बसला होतात त्या जागेवरती यायचं. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, जे काळ्या रंगाचे कपडा सांगितला किंवा पोटली सांगितली ती घ्यायची. त्यामध्ये तुम्हाला हे सातही बिबवे जे आहेत ते सातही बिबवे टाकायचे, एक एक करून सातही बिबवे टाकायचे. त्यानंतर 7 चिंचोके जे सांगितले ते सातही चिंचोके तुम्हाला यामध्ये काय करायचे आहेत, टाकायचे आहेत, त्या पोटलीमध्ये टाकायचे. ह्या पोटलीमध्ये टाकल्याच्या नंतर ह्या पोटलीला घट्ट गाठ द्यायची आणि त्याची एक पोटली तयार करायची. ही जी तयार केलेली पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती बांधली तरी चालेल किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही जिथे पैसा पाणी ठेवता तिथे ठेवली तरी चालेल. रोज सकाळी किंवा घराच्या बाहेर जाताना ही पोटली सोबत घेऊन जायचं. घरी आलात की ही पोटली तिजोरीमध्ये वगैरे ठेवून द्यायची. किती दिवस सोबत ठेवायची तर तुम्ही कितीही दिवस ही पोटली जवळ ठेवू शकता. यामुळे कोणत्याही प्रकारचा वाईट अनुभव तुम्हाला येणार नाही. शत्रुपीडा जी आहे ती शत्रुपीडा तुमची दूर होताना दिसेल. तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल होताना दिसतील. जी लोकं तुम्हाला त्रास देत होती, जी लोकं तुम्हाला उन्हं धुणं बोलत होती, कंटिन्यू तुमच्या रस्त्यामध्ये समस्या आणण्याचा प्रयत्न करत होती, ती लोकं तुमच्या आजूबाजूला सुद्धा फिरकणार नाहीत किंवा तुमच्या नादीसुद्धा लागणार नाहीत. कधीच ती तुमचं वाईटसुद्धा चिंतणार नाही. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. तर पहा, फक्त ज्या महिलांना सुतक पिरियड आणि हे आहे विटाळ आहे त्या महिलांनी तेवढे दिवस स्किप करा आणि त्यानंतर जरी उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. उपाय शनिवारीच करायचा आहे, इतर कोणत्याही दिवशी करून सुद्धा चालणार नाही. दिवसभरातील फक्त सूर्यास्ताच्या नंतरच करायचा आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. चिंचोके व्यवस्थित घ्या, तुटलेले फुटलेले घेऊ नका आणि बिबवेसुद्धा घेताना व्यवस्थित पाहून घ्या, कुठे त्याला बीळ आहे काय आहे हे व्यवस्थित पाहून घ्या, नाही तर परत तुम्ही म्हणता की ताई उपाय केला पण काही इफेक्ट नाही. हे पहा, प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध वेगळे असतात, म्हणून प्रत्येकाला अनुभूती यायला काहींना उपाय केला का त्या क्षणी अनुभूती येते, काहींना बरेच दिवस लागतात, काहींना महिना लागतो, 6 महिने लागतात, 8 दिवस, 15 दिवस. प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध भले आता आपण कितीही छान असू द्या, पण मागचे कर्म आपल्याला माहिती नसतात, म्हणून आपल्याला त्या उपायाची अनुभूती यायला थोडंसं मागंपुढं होऊ शकतं. आणि मनामध्ये जर किंतु परंतु येत असेल तर पुन्हा सांगते, उपाय न केलेलाच अतिशय उत्तम. उपाय करताना मनामध्ये भरभरून अशी पॉझिटिव्हिटी असावी, जे काही करत आहे मी ते सफलच होणार आहे, त्याचं फळ मला भेटणारच आहे, हे इंटेन्शन जर मनामध्ये ठेवलं तर निश्चित सर्व गोष्टी छानच होतात, सर्व काही छानच घडतं. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. माहिती कशी वाटली ही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.